नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 10 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, फिलाइन क्लब ऑफ इंडियानं कोठे आंतरराष्ट्रीय कॅट शोचे आयोजन केले, ज्यात देशा विदेशातील 150हून अधिक जातीच्या मांजरी सहभागी केल्या गेल्या? याचे उत्तर आहे कोल्हापुरात. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणते गाव महाराष्ट्रात कार्बनमुक्त धूरमुक्त गाव म्हणून प्रसिद्ध झालं आहे? याचे उत्तर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील निवजे गाव. प्रश्न क्रमांक तिसरा, अभिव्यक्तीच्या माजी अध्यक्ष, जुन्या पिढीतील लेखिका व सामाजिक कार्यकर्त्या सुगंधाबाई शेंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अभिव्यक्ती वैदर्भी लेखिका संस्थेच्या वतीने सुगंधाबाई शेंडे साहित्य पुरस्काराने यावर्षी कोणाला गौरवान्वित केले जाणार आहे? याचे उत्तर आहे पुण्यातील लेखिका ज्योती पुजारी यांना. प्रश्न क्रमांक चौथा, पुणे महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या विभागीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? याचे उत्तर आहे प्रसिद्ध कादंबरीकार विश्वास पाटील यांची. प्रश्न क्रमांक पाचवा, पुणे महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीने यंदाचा सुनीताबाई गाडगीळ स्मृती साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे चंद्रपूर येथील ज्येष्ठ कवयित्री पद्मारेखा धनकर आणि पुण्यातील कवयित्री व अभिनेत्री प्राजक्ता माळी यांना. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.